आज गेली बाजारला आणि सकाळ सकाळ स्वयंपाकाची म्हणजे लवकर स्वयंपाकाची तयारी झाली. चुकून निघलं तोंडात.
काय झालं सांगू का?
आणि ह्यात काय मुळ्याची भाजी.
ती मुळा तळायचा आहे मस्तपैकी आणि हे करायचंय मिठाचं वांग. बापूंला मुळा खायचा आहे, म्हणलं मला मुळा खायचा आहे, त्यांनी चिरून ठेवला होता. म्हणलं आता हे वांग्याचं सगळं साहित्य काढस तर उशीर लागेल ना, त्याच्यामुळे मग ती टाकलंय तव्यात, ती घेते तळून आणि छान मिठाचं वांग करायचं, खारं वांग.
हो.
सगळी रेसिपी तुम्हाला नीट सांगते. बऱ्याच एका ताईसाहेबांची कमेंट आहे की <laughs> मिठाचं वांग म्हणजे काय, ते कसं करतात ते दाखव. आता त्याला सगळं साहित्य काढलंय, शेंगदाणं, मिरची हिरवी मिरची टाकायची, जिरी, कढीपत्ता, कच्चा सौदा सगळा, कच्चा सौदा, कोथिंबीर, लसूण, जिरी, हळद, नंतर आणि काय
कोण आलंय?
निरगुडी, निरगुडीचा पाला नाही की
काय?
सगळं साहित्य काढती तर हे मुळा होतोय, कोंबडा डालाय जायचंय, गाईला गोळी ठेवून आली. म्हणलं का ही वांग शिजाय घातलं म्हणजे कोंबड्या हे डालायच्या, गाईला गोळी ठेवायची, धार काढायची. कसं एकट्या माणसाचं म्हणल्यावर लय उशीर होतो. आणि काय झालंय सगळं लागलं या लागले ती सगळी दुःख झाले ती लय आग होती हाताची, साऱ्या सरमाळ काढताना हो सगळं <laughs> लय लागलं या, लय लसणाचं ह्याला लागलं की आग आग होती लय. बरेच जण म्हणतात सासूबाई दोन टाइम स्वयंपाक करती, तसं काय नसतं म्हणावं, जे जे हाताला जी काम लागेल ती करत्यात. आमच्या सासूबाई म्हणतात मला भाकरी केलेल्या परवडत्यात, दुसरी कामं नाही जमत, एकट्या माणसाने सगळी कामं करायची म्हणल्यावर पारा मला
मम्मी खोबरं नाही.
जाऊ दे, आपल्यातलं खोबरंच घावा नाही. खोबरं मी प्रत्येक बाजारात माझा अर्धा किलो खोबरं असतं, पण काय ते घावा नाही डब्यात आणलेलं. असू दे, आता बिना खोबऱ्याचंच करावं लागेल. बाकीचं सगळं साहित्य टाकते, सगळं गोळा करते आणि फोडणीला टाकताना पण दाखवते. आता ते मिक्सरमध्ये बारीक करून घेते आता कोथिंबीर आणि लसूण आहे.
बर चला थोड्या वेळानं दाखवतो असं. मांजर का वरडतंय?
त्याला दूध ठेवायचे, धार काढायला जायचंय ना अजून. धाराचा टायमिंग झालाय, त्याचा पण टायमिंग झालाय, त्याच्यामुळे ती वराटते लय बारीक आवाजात चाललंय त्याचं वरडायचं. आता ह्यात वांग तळायला टाकलं, ह्याच्यात टाकली जिरी, मोहरी, हळद, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर टाकली. शेंगदाण्याचा कूट राहिला टाकायचा.
सगळं कच्चं सामान टाकावं लागतं ना, त्याच्यामुळं असं हे वांग छान परतून घ्यायचं. लगेच शेंगदाण्याचा कूट पण लगेच टाकते. अयो पाय दुमातला. आता हे तुटायचं नाही.
असं टाकली मस्त मध्ये फोडणी. धना टाकलं तर काय असतं ना, धना पावडर ते टाकली काय?
धना पावडर तर लय धना पावडर तर लागतं बाळा, मिठाचं वांग करायचं म्हणलं.
त्याने लय वेगळं लागतं.
धना पावडर टाकली मी, धना कुठून नाही टाकलं,
नाही त्याने पण वेगळं लागतं ग लय.
नाही लागत. आता हे टाकते की उलीस
काय आहे ते?
हे कच्चा मसाला, हे पानं ते हाय तर बाई ते खरं हे सगळं टाकायचं.
असू दे, आता जेवताना तुम्हाला ते करताना दाखवतो.
नाही वांग कसं करायचं ना ते सांगितलं हो तुम्हाला. आता हे सगळं कसं असतं, सगळं कच्चं सामान टाकायचं आणि छान आपलं पाणी ओतायचं, तर मसाला टाकायचा नाही, मीठ
ते मसाला ते काय पापड काय ते टाकलं का ते?
मीठ नुसतं हे मसाला फक्त टाकायचा नाही, आपलं काळं तिखट ते टाकते की मीठ टाकते की थोडं.
ही ही पानं
लय पण मीठ टाकून नाही उपयोग, आजी परत खात नाही, आजीला खराट नाही लागत, लय आम्ही लागत. त्याच्यामुळं असं मस्तपैकी वांग बरं दिवस झालं करायचं होतं वांग, पण वांगी अशी छान मिळत नव्हती, तर मिळाली चांगली. म्हणलं करू हो का, वारं सुटायला लागलं आणि बाहेर इतकं आभाळ आलंय ना, पाऊस यायचा आहे का काय माहित नाही, लईच आभाळ यायला लागले.
कुठं टाकला मस्त मध्ये. आता पाणी ओतायचं आणि करायचं.
पाण्यावरती
अशीच रेसिपी सिंपल साधी होय.
साधं सिंपलच बाबा करायला. आता ते राहिले बारीक करायचं, थोडं बारीक करून टाकते.
असून द्या.
बाहेर बघ कसलं आभाळ आले. आज कुठं कुठं पाऊस झाला सांगा. आज आमच्या थोडासाच आला, काय आला नाही, पण आता लय आभाळ आले.
आज आमच्या इथं फक्त मग अशी थोडीशी रिमझिम झाली ना, परत नाही आला. इकडच्या लाईटी नाहीत लावल्या मला. असून द्या. धार काढून सगळं झालं, आता भाकरी करायला चालल्यात, भाजी वांग सगळं
सगळं झालं, धार पण काढून आली, बादली झाकून ठेवली, गुरांना खाया टाकलं आणि चला म्हणलं आता उशीर झालाय, बापूला भूक लागली, बापूंनी वाढू झालं ती हे करून ठेवलंय, काय म्हणते त्याला ती मुळा. मी ते बघितलं वांग शिजाय घालायच्या आधी, म्हणलं आता भाकरी करावं पड्डा पटा पटा पटा. आधी बाजरीच्या करते, नंतर ज्वारीच्या. ज्वारीच्या भाकरी आत्यांना आणि बाजरीच्या आम्हाला.
आजी खात नाही ज्वारीची बाजरीची भाकरी.
म्हणजे बाजरीच्या आजी खाते पण आजीला बाई ज्वारीची बरी वाटते, बाजरीची पण खाते की आजी भाकरी नाही का?
आणि मला तर बाजरीचीच आवडते.
बाकीच्यांना सगळ्यांना बाजरीची आवडते, काय नाही बाजरीची भाकरी भारी लागते चुलीवर छान हराव भाजलेली कडक, त्याला पापडा, नंतर न बाजरीची भाकरी शिळी राहिली का नाही, शिळी भाकरी परत न ती तेलात तव्यात टाकायचं, असं कडक करायची तव्यात टाकून आणि त्यात मीठ आणि थोडं तेल वाटायचं आणि एकदम कडक, आणि ती लय भारी लागतं खायला, कडकडा असा भाकरी तव्यात कडक करून छान लागते.
हम्म. आणि मलिदा करायचा.
एकदा करून बघा तुम्ही.
शिबीन मावशी आल्या.
का आला वय भेटाय तुम्ही मला?
आले
<laughs> काय केली भाजी अशी नाही?
भात वरण.
भात वरण केले वय.
आज आम्ही ते ना जेवाय.
भाऊजी
ते जेवण करून यायचे.
होय बर चालतंय. अश्विनी भात वरण करून आली.
असून द्या, अंधार पडलाय बाहेर.
भात वरण येताना का घेऊन नाही आली?
काय माहिती, आलं तर तुझ्याकडे म्हणलं काय चाललंय बघायला, भात शिजतोय अजून.
कुकर ते गॅस कमी करून आली का?
बर चला.
नाही तर बघ इथं येऊन बसायची गॅस.
<laughs> किती काळजी तुला.
अगं तसं नाही ग, मग पातीला जळलं कुठं कुकरचं
मी करून आले ग.
बर,
ह्याचं गॅसचं.
अनुष्काला म्हणलं बोलवा.
बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. चाललाय आता ही सगळी गडबड. कसं आमच्या आत्याबाई नाहीत घरी आणि आज कसं बारामतीचा बाजार असतो त्यामुळे उशीर होतो यायला, 9 9:30 वाजतात पार.
हम्म.
त्याच्यामुळे आता त्यांना काय दाखवता येणार नाही. आता सकाळ काय असेल ती बाकीचं होय.
हम्म.
बाय सगळ्यांना.
ठीक आहे, तर बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना.